बाबांना सुद्धा असं लक्षात आलं होतं की ट्रान्सपोर्टच्या ह्याच्यात तुम्हाला माहिती आहे की कॉन्ट्रॅक्टमध्ये जे कोण तुम्ही असाल की प्रत्येक वेळा तुम्हाला ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होतील असं नाही. एखादा तुमचा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि तुम्हाला पर ट्रिप समजा 1000 रुपये मिळत आहेत, टॅक्सी आहे तुमची, तर त्या कंपनीने समजा तुम्हाला सांगितलं, दुसरा कोणतरी तिथे गेला आणि सांगितलं 800 रुपयाला तुम्हाला तिथे आता आम्ही तुमची टॅक्सी देतो किंवा ट्रान्सपोर्टचं देतो, तुमचा धंदा गेला. तर बाबांना सुद्धा ती अनसर्टन्टी, कारण बाबा सुद्धा खूप स्ट्रेट फॉरवर्ड आणि अंडर the table पैसे देणं ही भानगड नव्हती काही. काय काय तिथे तशा प्रॅक्टिसेस होत्या किंवा उगाच त्या मॅनेजर्सना खुश करणं, मिठाया देणं, त्यांच्या फॅमिलीचं काय असतील कामं आपण करणं वगैरे वगैरे. तर तसा स्वभाव नसल्यामुळे खूप कॉन्ट्रॅक्ट बाबांची जायची सारखी. त्यांना पण असं एक अनसर्टन असं वाटत होतं की हे किती ह्या करू शकेल. आणि त्यावेळी खूप ट्रान्सपोर्टचं म्हणजे उद्योगाची वाढ झालेली होती आणि ट्रक टेम्पोच्या ह्याच्यामध्ये खूप लोक आलेले होते. म्हणजे रिक्षा जशा आपण बघतो की हजारो रिक्षा आहेत, टॅक्सी आहेत, तसंच कुठेतरी टेम्पो आणि ट्रकसाठी झालेलं होतं. आणि ट्रान्सपोर्टमध्ये खूप ते ड्रायव्हर्स असणार, ते मेकॅनिक आणि ते बाहेर गाडी गेल्यानंतर तो सगळ्यात ताण असतो, तो सुद्धा एक कुठेतरी मला असं वाटत नाही हे काय आपलं काम नाही, असं कुठेतरी एक मनामध्ये एक भावना निर्माण झालेली होती. आणि आम्हाला डिटर्जंट हा आम्हाला एक ऑप्शनल विषय होता त्या ह्याच्यामध्ये आणि त्या डिटर्जंटमध्ये मला पहिल्यापासून खूप इंटरेस्ट होता. ट्रान्सपोर्टिंग करताना सुद्धा मी म्हणजे काही बाबांची एक की नावाची एक डिटर्जंट पावडर होती आणि त्यांची त्यांना गोदरेजची ऑफर होती की त्यांचा जो एक कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरर होता तो वेस्टेज 5% दाखवायचा, तर ते टनेजमध्ये 5% तुम्ही पॅकिंग करून तुम्ही बनवता का अशी ऑफर होती. ते मला आठवत होतं की डिटर्जंटला खूप आणि रोजचं आपलं रोजचं लागणारं उत्पादन आहे आणि त्याच्यामुळे हा वेगळा व्यवसाय सुरू केला.